मुख्याधिकारी, कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता यांच्या फोटोचे पूजन करून केले आंदोलन. पोलीस अधीक्षक निवासस्थानासमोरील पुलाला संरक्षण कटडे नसून याबाबत मुख्याधिकारी नगरपालिका यांना निवेदने दिले असता तत्काळ पुलाला संरक्षण कटडे बसवावेत व पडलेले खड्डे येथील बुजवावेत या मागणीसाठी आंदोलन करत असताना संबंधित पूल हा राष्ट्रीय महामार्ग उपविभाग बीड अंतर्गत येत असून या ठिकाणी मोटरसायकल स्वार कोसळण्याचा धोका निर्माण झाला आहे. अनेक जण या ठिकाणी पडत आहेत. संबंधितांना सांगूनही कोणीही लक्ष देत नाही. संबंधित मुख्याधिकारी, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग बीड दुर्लक्ष करत आहेत. तरी तात्काळ बंदोबस्त करावा याबाबत नगरपालिका कार्यालयासह जिल्हाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभाग यांना निवेदनाद्वारे कळविले होते. परंतु कोणीही त्याकडे दुर्लक्ष नाही दिल्यामुळे नाविलाजास्तव फोटोचे पूजन करून अभिवादन आंदोलन करण्यात आले. यावेळी लखन जोगदंड, मिलिंद सरपते, पुष्पा तुर्कमाने, ऋषिकेश वाघमारे इत्यादी उपस्थित होते.
सांगाल, आज आपण वेगळ्या पद्धतीने आंदोलन केले आहे तर?
या ठिकाणी शिवराज चौकामध्ये पुलाला कटडे नसल्यामुळे इथं आप- मोठ्या मोठे अपघात होत आहेत. व- वृद्ध लोक पडत आहेत, शाळेत जाणारे मुलं पडत आहेत. त्याकडे प्रशासनाला वारंवार तक्रार देऊनही प्रशासन त्याची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही दगडाचं पूजन करून प्रतिरूपी त्या कार्यकारी अभियंता, मुख्याधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्याचं आज आम्ही पूजन केलं आहे.